ओम नमः शिवाय. हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. श्रावण चालू झालेला आहे. उपवास कोणाचे महिनाभर असतात, कोणाचे सोमवार असतात. तर पूर्ण ही मी थाळी तुम्हाला आज उपवासाची करून दाखवते. आणि नंतरनं पंचामृत आणि आम्ही कुठे गेलो होतो महादेवाच्या मंदिरात ते पण बघा. हे वरीचं तांदूळ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दही आणि मिरची हेच फक्त टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि हे काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे उपवासाचं पीठ आहे, ते मिरची टाकून बरोबर हे पीठ बांधून घ्यायचं आहे आपल्याला, मळून घ्यायचं आहे. थोडी हळदी टाकली याच्यामध्ये. कोण हळदी खातं कोण नाही खात तर त्याला स्किप करू शकता, नाही टाकली तरी चालेल, ऑप्शनल आहे. त्याच्यामध्ये नंतर हे तूप टाकून मी गोळा बरोबर मळून घेतला होता बरोबर ह्या पिठाचा. हे एवढं मी तूप लावलं आहे त्याला. हे जे पण खूप छान वडे होतात बघा, मी बनवते ते नंतर. हे बाजूला ठेवलं मी बांधून. आता हे आता जे आपल्याला वरीचं तांदूळ दही वगैरे टाकून हे करून ठेवलेलं ते असं मस्त फुगले बघा पीठ. हे जे आता आप्पे बनवते मी, हे उपवासाचे आप्पे आहेत, करून बघा मस्त वाटतात, हे छान आहेत. हे असे थोडे थोडे चमच्याने हे करायचे आहेत. हा माझा आप्पेचा पॅन खूप जुना आहे, छोटूसा. हे असे आप्पे टाकायचे सगळं. आणि ह्यातली कोणती पण रेसिपी तुम्ही उपवासाला करू शकता. आता उपवासाचे वडे बनवते. हे बॉईल केलेले 2 बटाटे घेतलेत शिजवून आणि साबुदाणे भिजवलेले आहेत. ह्याच्यामध्ये आता हिरवी मिरची टाकायची आपल्याला आणि शेंगदाण्याचे कूट आहे, शेंगदाणा पावडर. ह्याला बरोबर मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्याला संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचे गोळे बनवायचे आहेत. नंतर रताळ्याचे काप कट करून असे स्लाइस करून हे करायचे आहेत आपल्याला, ते बाजूला ठेवायचे आहेत. हे बघा, हे आप्पे असे पलटे करायचे आहेत, मस्त बनले. हे असे पलटे बघा किती मस्त होत आहेत. आता हा बटाटा, 2 बटाटे घेतलेले, ह्याला मॅश करून घेते. कुस्करून एकदम बारीक कुस्करून घ्यायचं. हे जर रस्सा बनवायचा आपल्याला. हे मी छोटं हे घेतलं आहे पातेलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं, हे मिरचीचा ठेचा टाकला आहे त्याच्यामध्ये आणि थोडी काश्मीरी रेड चिली पावडर.
शेंगदाणा पावडर, मीठ चवीनुसार. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी. काश्मीरी रेड चिली पावडर आहे. आणि ह्याच्यामध्ये आता जे आपण कुस्करलेले बटाटे आहेत ते ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. ते सर्व मिक्स करून नंतर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. हे बघा, ज्यात हळदीवरून टाकली होती मी थोडीशी. ह्याला बरोबर मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. नंतर बॉईल करायला ठेवायचं आहे, म्हणजे उकळायला ठेवायचं आहे. हे बघा, तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही करू शकता. हे मीठ टाकलं आहे चवीनुसार. हे बघा, ह्याला पूर्ण उकळी येऊन द्यायचं आहे आता. खूप छान बनतं बघा हे करून. हे आता आपले वडे बाजूला मी असे करून ठेवले होते टिक्की त्याची, त्याला आता हे फ्राय करायचे आपल्याला, तळायचे आहेत तेलामध्ये. ह्याच्यामध्ये मी पापड आणि शेंगदाणे तळून घेतले होते. खूप छान वडे पण बनतात, करून बघा. हे बघा कसं एकदम सोप्या पद्धतीत हे उलटलं जाते बघा. हे हे असे थोडे गोल्डन ब्राऊन झाले की याला बाजूला काढायचेत. हे आप्पे दोन बाजूला मी काढले होते. हे जे पीठ मळून ठेवलं त्याचे मी वडे बनवले छोटे छोटे, ते पण ह्याच्यामध्ये तळायचेत. हे बघा, हे थोडं पीठ हे बाजूला ठेवलं आहे. हे आपले पूर्ण वडे तळून झालेले आहेत. हे आता तळायला घ्यायचं आहे. हे खूप छान बनतात, बनवून बघा. हे उपवासाचं पीठ तयार कुठे पण भेटतं, त्याच्यामध्ये हे असे मळून हे असे छोटे छोटे गोल वडे बनवायचे. हे बघा किती सुंदर झालेत. आता जे आपले रताळ्याचे काप आहेत ते असे स्लाइस करायचे आहेत, बटाटेसारखे चिप्स करायचे आहेत. आणि ह्याला हलकंसं तेल टाकून आणि थोडंसं लाल तिखट टाकून ह्याला भुरभुरून फ्राय करायचं आहे, हलकं फ्राय करायचं आहे. हे खूप छान लागतं असं क्रंची क्रंची. हे थोडंसंच मी तेल टाकलं आहे, त्याच्यावर हे थोडंसं असं लाल तिखट हे केलं आहे. उपवासाचं म्हणजे बुकणी आपली असते ती, मीठ. हे खूप छान लागतं करून बघा. हे बघा, हे आपले झालं होतं. हे आता मी चटणी करते. ह्याच्यामध्ये खोबरं ओलं टाकलं मी आणि मिरची टाकल्यात आणि दही आपल्याला ॲड करायचे.
ही चटणी इतकी सुंदर बनते ह्या सर्वांच्यावर खायला, करून बघा तुम्ही आणि मला सांगा की आज हे उपवासाचे कसे बनलेले आहेत पदार्थ. हे तेल घेतलं मी, तेलामध्ये हे आपले जे चटणी बनवलेले त्याच्यामध्ये हे टाकले आणि थोडी हळद टाकले वरतून आणि मीठ. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आता. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये हळद वरतून टाकले कच्चे नाही, ही पूर्ण आपल्याला हे करून घ्यायचं आहे. बघा हे असं मिक्स. हे माझी झाली तयार थाळी उपवासाची. दही आहे, उपवासाची चटणी आहे, उपवासाचे वडे आहेत, उपवासाचे छोटे टिक्की वडे आहेत, रताळ्याचे काप आहेत, बटाट्याची भाजी आहे पातळ, शेंगदाणे आहेत, पापड आहेत आणि उपवासाचा चिवडा आहे. कसं वाटले तुम्हाला ही थाळी सांगा आणि या जेवायला सर्वजण. नंतर आम्ही इथे बाहेर गेलेलो, ती माझी मुलगी होती आणि तिथून नंतर उपवास होता महादेवाला, तर महादेवाला जाऊन आलो होतो. आणि ही उपवासाची थाळी कशी वाटली सांगा मला कमेंट करून. आता मी पंचामृत तुम्हाला करून दाखवते. हे मी ताट नवीन घेतलेलं, आता म्हटलं पूजा आपली करायची आहे तर हे करायचं म्हणून घेतलं होतं. तर त्याचे मी उद्याच्याला दाखवेन मी शॉपिंग हॉल. हे छोटासा तांबे आहे तांब्याचा आणि हे ताट होतं. याच्यामध्ये मी दूध, दही, हे तूप आहे, मध आणि साखर हे टाकलं होतं, मिक्स केलं होतं ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये जे आपलं वरती दूध राहतं ते पूर्ण ह्याच्यात टाकून मिक्स करायचं आहे. हे आपलं झालं पंचामृत तयार. कोण कोण पंचामृतने महादेवाचा अभिषेक करतं ते पण सांगा. आणि सगळ्यांना हॅपी श्रावण. आणि हे उपवासाचे ताट करून बघा आणि मला नक्की सांगा कसे वाटले. आता हे मी देवाला जातो आहे त्याच्यामुळे हे तयार थाळी केली होती. बेलाचे पान आहेत, गुलाबाची फुलं आहेत, भीमसेन कापूर आहे, भस्माची वडी आहे, ड्रायफ्रूट आहेत, पंचामृत, तुपातला दिवा आहे, हा एक छोटंसं शिवलिंग आहे. हे तांदूळ घेतले होते का आता पहिल्या सोमवारी शिवमूठ तांदूळ होते. आणि हे नंतर आम्ही मंदिरात गेलो होतो. ओम नमः शिवाय, करा दर्शन. बाय.